रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. उन्हाची खूप काळजी घ्या बरं का. खूप ऊन लागतं आहे, इतकं ऊन लागतं आहे. उन्हापासून खूप म्हणजे खूप त्रास हो राहिला लोकांना. आता हे काय काही लोकांना तर मजबुरी आहे, ते तर बिचारे उन्हातच काम करते, खूप उन्हामध्ये काम करते, पण कसं त्यांना सवय असते त्या कामाची, आपल्याला नाही राहत त्या कामाची सवय. तर आपल्याला कधी मध्ये बाहेर निघायचं म्हटलं का जास्त तर जास्त ऊन लागतं. शेतकरी शेती व्यवसाय जरी म्हटलं ना तरी तो सिजनेबलच राहतो, तो एवढा उन्हाचा राहत नाही. तसं हे बाहेरचे कामं करणारे ना, हे नाल्या वरकीने काम करणारे लोकांना खूप ऊन लागतं, पण त्यांना सवय राहते, ते बरोबर थोडा आराम करते, वेळेवर थोडं काम करते, त्यांच्या त्यांच्या हिशोबाने ते काम करतात. पण आपल्याला नाही होत सहन. तर आपण का नक्कीच काळजी घ्या उन्हापासून. खूप उष्णघाताचा त्रास आहे यावर्षी, खूप म्हणजे खूप त्रास आहे. तर काल मी असंच एक व्हिडिओ टाकला होता मुलीच्याबद्दल, का बा मुलगी नाही मला, असं मुलगी पाहिजे होते. तर त्याच्यावर मला खूप अशा छान छान कमेंट आल्या, खूप कमेंट आल्या, वाचा तुम्ही. तर मुलीच्या विषयी का बा तुम्हाला मुलगी पाय नाही आहे म्हणून तुम्ही एवढं दुःखी आहे बा, असं पाहिजे होती मुलगी, तर खरंच पाहिजे होती एक मुलगी. त्याच्यावरच मी तो व्हिडिओ तयार केला होता. तर पाहिजे होती खरंच, मुलीशिवाय म्हणजे दुःख सुख हे कळतच नाही, मुलगी ही पाहिजेच आपल्याला. तर म्हणून मी म्हणजे माझं एकटीचंच नव्हतं ते, माझ्या एकटीच्या याच्यावरच नव्हता तो, अशा बऱ्याचशा ताईंना मुली नाही, बऱ्याचशा ताई दुःखी मुल्या मुलीमुळं. माझी एक मैत्रीण आहे, माझ्यापेक्षा वयाने जास्त आहे ती, आणि मैत्रीण पण आहे आणि म्हणायला म्हणजे आमच्या नात्यातली पण आहे. तर तिची तिला पण मुलगी होती, मुलगी होती पण तिचं लग्न झाल्यावर ती मुलगी वारली. पार तिला मुलं बिलं झाल्यावर वारली ती मुलगी. तिला त्रास होता थोडासा, तर ती वारली अचानक. तिचा दवाखाना वेळेवर नाही झाला तर ती वारली. तिच्या सासरकडच्यांनी लक्ष नव्हतं दिलं व्यवस्थित, तर ती वारली. तर ती आई इतकी दुःखी आहे मनाला, इतकी दुःखी आहे. खूप आहे सगळं काही घरी, खूप आहे, प्रॉपर्टी चांगली आहे, घरातले वातावरण चांगलं आहे, मुलं चांगले आहे, माणसं त्या बाईचे मिस्टर चांगले, सगळं चांगलं आहे, त्यांचं वातावरण सगळं चांगलं, त्याच्याबद्दल नाही वाद. पण मनाला ती बाई दुःखी कुठं आहे, मुलीपाशी दुःखी. तिला आठवण कुठं येते, मुलीचीच येते खूप. तिला म्हणजे ती मला नेहमी म्हणत राहते बा मला पोरीची आठवण येते, पोरीची आठवण येते. आणि एक असं आहे का तिचं, तिने कधी पण माझी साडी बघितली का, मी ते अशी साडी घातलेली राहिली का कुठं कार्यक्रमाला कुठं, तर ती पहिले मला विचारते का गं तू ही साडी कुठं घेतली, कि कितीची घेतली, काय घेतली. तर तिला खूप वाटतं बा आपण चांगलं राहावा, चांगलं साड्या घालावा, खूप वा हे करावा, पण तिला कमी कुठं भाचती, मुलीची भाचती. का मुलगी असती तर आपल्याला आली असती, आपल्याला दोन साड्या तिने चांगल्या घेऊन दिल्या असत्या, किंवा आपण तिच्या मनाने जशी वाटली तशी घेतली असती. आणि ती आता दुःखी असल्यामुळं ती स्वतःहून जाऊन घेऊ शकत नाही ती.
का का तिला मूडच नाही आहे काही गोष्टीचा. तिला तर चांगलं राहावं वाटतं, दुसऱ्याचं कपडा लत्ता पाहिलं खूप चांगलं राहावं वाटतं तिला. पण तिला ते मुलीची आठवण आली का ती सगळं सोडून अशी विचार करत बसते. खूप असं ती माझ्याजवळ सगळं मनातलं सांगती, बोलती. मग तिने सांगितलं की मग मला इकडं कसं तरी वाटतं की बा खरंच गाड्या एक मुलगी पाहिजे होती आपल्याला पण. आपण तर लय आनंदी. एक ताई म्हणते तुम्ही आनंदात राहा, आनंदामधले व्हिडिओ टाका तुमचे. अगं बाई मी खूप आनंदी आहे. मी सुख तेवढं दुःख तेवढं सगळं तो सगळं याला तोड देत आली मी आत्तापर्यंत. मी इतकी आनंदी आहे ना, सगळ्या गोष्टीला आनंदी. मी दुःख पण तेवढं सोसलं आणि सुख पण तेवढं सोसलं. मी सगळ्या गोष्टीतून आले. आनंदी कोणीही राहत नाही. सगळ्यांना म्हणजे जसे भगवान विष्णूचं जसं चक्र फिरतं ना, ते कधी गोल फिर कधी उलटं फिरतं, कधी सीधं फिरतं, तसं आपल्या संसारामध्ये आपल्या सुखादुखामध्ये तसंच आहे. कधी फि गोल फिरतं, कधी उलटं फिरतं. तसं आपल्याला ते सांभाळा सोसावंच लागतं. त्याने तसं भगवान विष्णूने जसं एवढं चक्र उलटं फिरलं, गोलं फिरलं, त्याने तरी एवढी पृथ्वी सांभाळलीच ना. तसं आपल्याला हा संसार परपंच सांभाळावाच लागणार आहे. हा आनंद तेवढा, सुख तेवढं, दुःख तेवढं, आपल्याला हा परपंच सांभाळावाच लागणार आहे. तर असं आहे ते. तर मी आनंदीचे, आनंदी नाही असं काही नाही, पण अशी प्रत्येकाची तीच व्यथा व्यथा होणार आहे का ज्यांना मुलगी नाही त्यांना असं मुलीची भाच होणारच आहे. असं आहे ते मुलीचं. तर खरंच वाटतं माणसाला बा एकतरी मुलगी पाहिजे होती. मी आनंदीचे, आनंदी नाही असं काही नाही. मी सगळे व्हिडिओ टाकते, आनंदाचे टाकते, सगळे टाकते. किंवा काही कुठं घडलं, काही सुना मुलाचं घडलं किंवा कुठं सासू सुनाचं घडलं, कुठं बहीण भावाचं घडलं, त्याच्या आधारित टाक टाकते व्हिडिओ मी. असं काही नाही का सु सुखादुखाचे पण टाकते बा असं. तर असं आहे. म्हणून मग तेच मग मी म्हटलं का बा चांगले छान छान कमेंट आल्या, असेच मला कमेंट करा आणि माझे व्हिडिओ पाहत जा. कसे वाटले मला नक्कीच सांगत जा कमेंट करून. तर मला पण बरं वाटतं थोडंसं, मी म्हणजे मला पण थोडासा आधार येतो असं. तर बघा माझा व्हिडिओ कसा वाटला. रामकृष्ण हरी.